नमस्कार सर, काय नाव तुमचं?
नमस्कार नमस्कार. माझं नाव सूर्यचंद्र महादेवराव शिरसाट.
प्रॉपर गाव?
प्रॉपर गाव सांगवा मेळ, मूर्तिजापूर रहिवासी.
ओके सर, या पपईमध्ये या क्षेत्रामध्ये किती झाडं आहेत पपईचे?
याच्या दोन हजार पाचशे.
दोन हजार पाचशे झाडं तीन एकर क्षेत्रामध्ये आहे.
तीन एकर.
आणि जवळपास जर बघितलं तर मागच्या एक पंधरा दिवसाच्या अगोदर आपण या पपईची एक पाहणी केली होती, तर त्या दरम्यान पपईला एक प्रॉब्लेम आलेला होता, बरोबर आहे ना?
प्रॉब्लेम आला होता. हो, पोकळा पडल्यासारखा झाला होता.
तर ते पोपळा पडल्यासारखं झालेलं होतं, पानं जे पूर्ण आहे म्हणजे कोरपल्यासारखी झाली होती.
कोरपले होते. हो.
तर तुम्ही फवारा काढला एक पंधरा दिवस झालेत, तर पंधरा दिवसामध्ये कुठले कुठले प्रोडक्ट आपण वापरलेत?
पंधरा दिवस. एम आय स्प्रे
एम आय स्प्रे,
आणि ते sticker,
M I M I spray, एम आय प्राउड आणि ग्रो मॅजिक असा फवारा आपण काढलेला आहे.
ग्रो मॅजिक.
तर या पपईला तुम्ही बघू शकता, ही जी पपई आहे पूर्णपणे याची जे पानं आहे हे कोळपल्यासारखी झाली होती. आणि आज जर का बघितलं तर फ्लावर स्टेजमध्ये आज ही पपई आहे, तर एक चांगल्या पद्धतीमध्ये फ्रेश दिसत आहे आणि फुलांची ग्रोथ पण होत आहे.
Fresh fresh आहे. आणि झाडा झाडाची ग्रोथ झालेली आहे.
आणि जे पानं जे कर झाडाची ग्रोथ एक जवळपास दीड ते दोन फूट झाडाची ग्रोथ झालेली आहे.
हो.
आणि जवळपास जर का बघितलं तर जे करपाचं जे प्रमाण होतं ते ते पूर्णपणे कमी झालेलं आहे, नाहीसं
नाही सा नाहीसं झाल्यासारखं.
नाहीसं झालेलं आहे.
झाल्यासारखं आहे. तर आपल्या इंडिया ग्रोचे प्रोडक्टचे जे रिझल्ट आहेत, एक जबरदस्त प्रोडक्टचे रिझल्ट आज सरांना आलेले आहेत. तर तुम्ही या प्रोडक्टबद्दल तुमचं काय वैयक्तिक मत मांडू शकता किंवा इतर शेतकऱ्यांनी हे जर प्रोडक्ट आपलं वापरलात तर
तर त्यांची पपई आमच्या पपईसारखीच होणार.
एक जबरदस्त रिझल्ट येऊ शकतात?
हो, आजूबाजूची पपई पाहतो, आपल्या पपईसारखी पपई मिळत नाही ती आपल्याला.
अच्छा, सरांचं एक मत असं आहे वैयक्तिक की या क्षेत्रामध्ये फवारणी केल्यानंतर सरांना एक जबरदस्त रिझल्ट आलेले आहेत, पण सरांच्याच आजूबाजूच्या क्षेत्रामध्ये जी पपई आहे त्याला या पद्धतीचे रिझल्ट नाही आहे. तर आज आपण इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट वापरत असताना आपलं जसं एक सॅटिस्फॅक्शन आहे तसं प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा आपल्या एका प्रोडक्टचं एक जबरदस्त एक समाधान सॅटिस्फॅक्शन आहे.
माझं हो, माझं मत त्यांनी वापरायला पाहिजे.
तर सरांचं पण एक मत या ठिकाणी असं आलेलं आहे की आपलं इंडिया ॲग्रोचं प्रोडक्टसुद्धा प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत एक नाही निदान फळबागापर्यंत तरी पोहोचला गेलं पाहिजे. तर एवढंच बोलणार, इथेच थांबणार.
हो.
Wish you all the best. Jai Hind, Jai my lifestyle.